दिवाळीच्या निमित्ताने सांगलीमध्ये एक दिवा सैनिकांसाठी हा अनोखा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. वीर पत्नी, माता यांच्यासोबत दिवाळी साजरी करावी या संकल्पनेतून जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या माध्यमातून उपक्रम राबवण्यात आलाय. यावेळी शहीदांना अभिवादन करत वीर माता, पत्नी, माजी सैनिक व शहीद सैनिकांच्या कुटुंबासमवेत फराळ वाटप करत दिवाळी साजरी करण्यात आली. जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयामध्ये हा दिवाळी फराळ आणि एक दिवस सैनिकांसाठी हा उपक्रम पार पडलाय, ज्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांसह सैनिक कल्याणचे अधिकारी व माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक नवीन वर्तमान काळामध्ये आपण एकत्र एकमेकांना आधार नक्कीच देऊ शकतो. आणि त्या निमित्ताने मी विचार केला की आज आपण कुठेतरी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. म्हणजे आपल्याला सगळ्यांना या अनुसार एवढीच विनंती राहील, दिवाळी हा सण हा प्रकाशाचा सण आहे, हा आनंदाचा क्षण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अग्नीपासून आपण म्हणतो की आपली वाढ होत जाते. भारतीय लोक हे अग्नीचे पूजक आहेत. दिवाळी ही त्याच क्षणाची आठवण आहे की जेव्हा सगळीकडे काळोख असतो तेव्हा तो प्रज्वलित झालेला एक दिव्यातल्या पंक्तीतला अग्नी हा सगळा अंधकार पिऊन टाकतो. आणि त्या दृष्टीने मी म्हटलं की जे आपण म्हणतो काळ्या कुट्ट काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, काळ्या कुट्ट काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, तुमच्यासाठी दिवा घेऊन कोणीतरी उभा असतं. तो दिवा आपलं जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय आहे आणि त्यांच्या पाठीशी उभे राहणे तुम्ही सगळेजण आहात. आणि त्याच्यामुळे अंधारात कुडायचं की प्रकाशात उडायचं तुम्हीच ठरवा, सांगा कसं जगायचं. आपल्या आपल्या हातात आहे. आपला दृष्टिकोन जो आहे तो फार महत्वाचा आहे. आणि हा दृष्टिकोन हा कधी कधी आपल्याला काळाला सुसंगत आपल्याला कसा पर्यावर्तित करता येईल तो फार महत्वाचाही ठरतो. मला माहित आहे की माझे काही शब्द हे काही जखमा भरून काढू शकत नाहीत आणि त्या जखमा जे जोपर्यंत आहेत तोपर्यंत आपली एक नाळ जोडलेली असते. परंतु त्याचबरोबर वर्तमान काळामध्ये ज्या गोष्टी आहेत त्यांची प्रगती साधून एक उज्ज्वल भविष्यकाळ आपल्या कुटुंबासाठी निर्माण करणंही आपल्या हातात आहे. म्हणून मी म्हणतो की कधी कधी दुःख बाजूला सारायचं असतं आणि सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणी म्हणत तुम्हीच ठरवा.
आत्ता साहेबांनी सांगितलं की इतर शासकीय कामकाजामध्ये आम्हाला समाविष्ट करावं. आपण बघू कसं वर्कआउट करता येईल ते. पण मलाही खरंच आवडेल की फार मोठ्या प्रमाणामध्ये आपण जर का या निमित्ताने एकत्र येऊ शकलो तर शिक्षणावरची कामं कमी करायचं एक अजून एक मार्ग म्हणजे आपल्या मार्गाने सुद्धा आपल्याला जाता येतं. या अनुषंगाने मला असं वाटतं की आपण ऑफिसर लाईक क्वालिटीज याच्याबद्दल आपण जे खूप छान बोललात आणि खऱ्या अर्थाने आत्ता जे NDAच्या परीक्षेला बसलेले आहेत, ही एकमेव अशी परीक्षा आहे की 50% पुस्तकावर आधारित प्रश्न असतात आणि 50% पर्सनॅलिटी अनालिसिसवर 900 मार्क असतात. आणि ती पर्सनॅलिटी अनालिसिस ज्याचं होतं त्यालाच NDA मध्ये प्रवेश मिळतो. अत्यंत सन्मानाची ती गोष्ट आहे. आपला सगळा इतिहास हा खऱ्या अर्थाने या मायभूमीसाठी लढणाऱ्या पुत्रांनी सजलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज, राणा प्रताप, महाराणा राणा प्रताप यांनी तलवारीची शर्त केली आणि आपला मुलूक आपला सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न केला. मला आठवतंय कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला लिहिलेल्या एका पत्रात सुद्धा म्हटलेलं आहे की माझ्या लोकांचं रक्षण करणे हा माझा धर्म आहे.